नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलला आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघू शकत आहे कवट आहे. कवटला इंग्लिशमध्ये वूड ॲपल पण बोलले जाते. तर हे क्वचित असं भेटते, गावाकडे जास्त भेटते आणि ह्याची टेस्ट खूप छान होते. हे मी ह्या प्रकारे पण तयार करून मग दाखवते. तर हे कवट आणून मी 3-4 दिवस झालं, कारण जेव्हा आणलं होतं तेव्हा ते कच्चं होतं. ते काका बोलले की 4 दिवसांनी फोडून बघ, पिकले असेल, पण तरी पण कच्चंच होतं थोडं. मग ते मी फोडून घेतलं आणि त्यात गूळ पाहिजे आपल्या आवडीनुसार आम्ही मिक्स करून घेतला बारीक करून आणि ते शिजवून घेतलं व्यवस्थित गॅसवर. तर बघू शकता हे असं कवटातलं मी सगळं काढून घेतलं आणि आपल्या आवडीनुसार गूळ घेतला, ते शिजवून घेतलं आणि एक नंबर याची टेस्ट लागत होती. तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे माझं कवट शिजत चाललं होतं. बघा शिजले, थोडक्यात झाले.